नमस्कार, चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्याशी बोलणार आहे Pyrite या उपरत्नाबद्दल, की ज्याला मनी मॅग्नेट असं म्हटलं जात आहे. दैनंदिन जीवनात सद्य परिस्थिती पाहता वेगवेगळ्या प्रयत्न करूनही वेगवेगळ्या कारणांनी माणसाला यश येत नाही. त्यातलं एक कारण म्हणजे जे आहे की पत्रिकेत अनिष्ट स्थानी स्थिती असलेल्या ग्रह परिस्थितीमुळे त्या माणसाला यश मिळत नाही. तर प्रत्येक जण काही ना काहीतरी उपाय शोधत असतो. तर मला असं वाटतं की Pyrite हा जर का तुम्ही उपरत्न वापरलं दैनंदिन जीवनात तर ते तुम्हाला वेगवेगळे धनाचे स्रोत, वेगवेगळ्या कल्पना तुम्हाला सुचतील, त्याद्वारे तुम्ही धन अर्जित करू शकता, तुमच्या पैशाच्या फ्लोमध्ये वाढ होईल. हे रत्न आपल्याकडे क्रिस्टल फॉर्म मध्ये उपलब्ध आहे, म्हणजे ब्रेसलेट स्वरूपात मिळेल, त्याच्यानंतर पेंडंट स्वरूपात मिळेल. हे रत्न कोणीही वापरू शकतो, की याला कुठले ग्रह नडत नाही, कुठली पत्रिका बघायची गरज नाही. याच्यावरचा विस्तृत व्हिडिओ माझा युट्यूब चॅनलला Bhavishya Tarang नावाचं चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्हाला व्यवस्थित इत्थंभूत माहिती पायराईटची तिथे मिळेल.